तर आज एकशे साठहून अधिक.
मुळा म्हणजे मला काय बोलावं हे समजत नाही आहे. असंही होऊ शकतं, असेही लोक आहेत की जे स्वतःचा विचार करण्याआधी लोकांचा विचार करतात. स्वप्न अशी गोष्ट आहे ही. हा प्रत्येक माणूस कधी ना कधी आपल्या मनात बाळगतच असतो. स्वप्न पुरी होतात, होत नाहीत, पण म्हणून काय माणूस स्वप्न घ्या स्वप्नात राहायचं कधी कधी सोडत नाही. ही जी एकशे साठ कुटुंब असतील, स्वप्नात राहिली कधी, कायम राहिली, पण माहीत नसताना सुद्धा, पण त्यांची स्वप्न पुरे करणारे ही लोक त्यांना जे भेटले, सुगीचे लोक, सुगी परिवार, हे फार चांगली गोष्ट आहे. याबद्दल मी सुगी परिवारचं मनापासून अभिनंदन करतो, मी त्यांना धन्यवाद देतो. तुम्ही त्यांची स्वप्न पूर्ण करून त्यांना एक वेगळाच आनंद दिलेला आहे. ही गोष्ट कुठेतरी निश्चितपणे नमूद होईल असं मला वाटतं. फारच छान. आणि मी आता समोर इथे बघतोय तर मला लोकांच्या चेहऱ्यावर कुठेतरी हास्य दिसतंय. हे हास्य कसलं आहे हे निश्चितपणे तुम्हालाही माहिती आहे आणि मलाही माहिती आहे. हे हास-, हास्य तुमचं असंच कायम राहो. तुम्हाला जे तुमची घर मिळण्याची तुमची जी स्वप्न पूर्ण झालीत त्याबद्दल तुम्ही अशीच स्वप्न बाळगायला काय हरकत नाही, पण ही स्वप्न तुमची तुम्हाला नेहमीच यश देतील. हे घर तुम्हाला चांगलं यश देईल, तुमची भरभराट होईल असं मी निश्चितपणे मी ते सांगतो. तुम्हा सर्वांना याबद्दल अभिनंदन की तुम्ही एक मोठी गोष्ट तुम्हाला आयुष्यात मिळालेली आहे, ती कायम तुम्हाला यश देईल. Thank you, thank you very much.
क्या बात,
प्रथम म्हणजे अ, आपल्या आईवडिलांची आद्यक्षरं घेऊन सुरू केलेली ही अ, कंपनी आहे, ती यशस्वीच होईल.
क्या बात है, वा वा.
कारण पाठी आईवडिलांचे आशीर्वाद आहेत. आयुष्यामध्ये परमेश्वराची कृपा, आईवडिलांचे आशीर्वाद आणि तुमच्या पितरांचे आशीर्वाद हेच तुम्हाला फक्त यश देऊ शकतात. त्यामुळे सुगी कायम पुढेच राहणार आणि त्यांना कायम सुगीचेच दिवस दिसणार, कारण अशा नावानेही कंपनी सुरू झाली आहे म्हणून.
आणि सर्वप्रथम म्हणजे मला खरंच आधी कल्पना नव्हती, असं मला वाटतं पहिल्यांदाच घडलं असेल बांधकाम क्षेत्राच्या इतिहासात, कारण नेहमी प्रॉमिस केलं जातं, खूप सांगितलं जातं की आत्ता आम्ही घर देणार, नंतर देणार, आणि माणसं खूप वाट बघतात आणि अक्षरशः मुलाच्या बारशाला सुरू केलं झालेलं स्वप्न कदाचित मुलाच्या मुलाच्या बारशाच्या वेळेला पूर्ण होण्याची वेळ येते, पण इथे वेळेआधी हातामध्ये घर मिळतंय ही मला वाटतं बांधकाम क्षेत्रातल्या इतिहासातली पहिलीच वेळ असेल. आणि त्यासाठी खरंच सुगी परिवाराचे खूप खूप आभार, कौतुक. तेवढी मी मोठी नाही आहे पण तरी आता इथे मान दिलाय म्हणून कौतुक हा शब्द वापरते. पण कारण कसं आहे ना, घर ही अशी गोष्ट असते की जिकडे तुम्ही दिवसभराचं सगळं कष्ट करून विसावायला त्या तिथे येता आणि ते जर तुम्हाला असं इतक्या छान रीतीने आणि इतक्या पॉझिटिव्ह गोष्टीने मिळत असेल की आनंद होऊन अरे मला वेळेच्या आधी ते घर मिळालं आहे, त्यामुळे सगळ्यांच्या चेहऱ्यावरती असलेला जो आनंद आहे, ती पॉझिटिव्हिटी आहे, ती पॉझिटिव्हिटी घेऊनच तुम्ही त्या घरात प्रवेश कराल आणि ती पॉझिटिव्हिटीच पुढे तुमचा आणखीन उत्कर्ष घडवून देईल असं मला वाटतं.
वा. हा.
जे मला प्रचंड आवडलेलं आहे, तर ती म्हणते की आता आपण वडिलांना कसं सांगायचं, he is the head of the family.
हा.
तर ती म्हणते don't worry, the woman is the neck of the head, so she makes the head turn whichever she wants, you know, let the father be the head of the family. <laughs> पण हेडला कुठे वळवायचं ते फक्त नेकला माहिती असतं.
वा वा.
सो त्यांना असं वाटत असतील की निर्णय त्यांचे आहेत, पण ते शेवटी माझेच आहेत.
हेड होय,
<laughs> मी नेक असं म्हणायचं
तू हेड ना?
नाही, तू हेड मी नेक.
बस नेक नेकचं हे असं असतं, नेक कधीही हलवता येतो, पण त्यांना हे माहीत नाही कधी ते दाबले जाईल सांगता पण येत नाही.
पण तुला एक गंमत सांगू, आमचं घर कोणाचं असं तू म्हणशील तर, त्या दिवशी मी लिफ्टमधनं जात होते आणि एक छोटीशी मुलगी होती माझ्या बाजूला. आमच्याकडे एक आमचा म्हणजे ॲक्च्युली आमच्या घरात एक लॉर्ड आहे आणि त्याचं नाव आहे सनी, सनशाईन अनिकेत सराफ असं त्याचं, that is our dog, okay, he is a Labrador and we love him more than anything on this earth.
हा.
तर ती एक छोटीशी मुलगी होती आणि she was looking at me and telling me, are you Sunny's mamma? So I said yes, I am Sunny's mamma. Do you live in Sunny's house? So I said yes. तो ॲक्च्युली आम्ही सनीच्या घरात राहतो, त्याच्यामुळे <laughs> आमच्या घरात खरं म्हणजे हुकूम कोणाचा चालत असेल तर सनी सराफांचा चालतो.
क्या बात.
आणि आमच्या इंडस्ट्रीत असे बरेच सापडतील तुम्हाला की ते म्हणतात अशोक कोणाच्या घरात राहतो.
I tell you एक व्हेरी फनी थिंग. आम्ही नवीन घरात आलो तर असं we have three bedroom hall kitchen, तर आपण ई पी बी एक्स लावून घेतला सो that phones प्रत्येक बेडरूम म्हणजे ओरडायला नको, फोन घे फोन घे वगैरे. तर माय सन that time मला वाटतं आठ एक वर्षाचा असेल आणि त्यांनी ना असं C E P B x असं ते सगळे हे लिहिले. हां, हॉलमधला नंबर वन, <laughs> हॉलमधला नंबर वन, हॉलमधला number two, then kitchen number three, Aju's bedroom, that was my mother, number four, Aniket's bedroom number five and mummy's bedroom number six.
समोर बोल.
तर ते ह्याच्यामध्ये पप्पाच बेडरूमच नव्हती.
पप्पाला फक्त एक चार बाय चारची रूम दिली हो, चार फूट बाय चार. आता कुठली ती कळलं असेल तुम्हाला.
मला मला विचारायचंय की आता या सनीज हाऊस मध्ये सगळ्यात जास्त पसारा कोण करतं?
ऑब्विसली महाराष्ट्र भूषण.
खरं का काय?
अशा रीतीने सांगते की मला त्यासाठी मिळाले महाराष्ट्र.
अरे म्हणजे जो टॉवेल बकेटमध्ये टाकायला पाहिजे तो बेडवर का टाकला जातो? You all agree with me, right?
पण मला असं वाटतं की हे प्रत्येक बायकोची ही कंप्लेंट आहे.
पण मी पण मी पुरुषांच्या मी सगळ्या पुरुषांच्या
का? व्हाय?
प्रत्येक बायकोची.
वतीनं एक गोष्ट सांगतो, टॉवेल हा बेडवरच पटपट वाळतो, बरोबर की नाही? हा उगाच दोरीवर टांगल्यावर तो वाळत नाही, बेडवर ठेवल्यावर अर्ध्या तासात वाळलेला असतो.
आमच्याकडे कसं आहे, अशोकला घर नीट नेटकं व्यवस्थित टाप टिप स्वच्छ लागतं, पण ते मी केलेलं.
हा,
मी एक सांगतो मी एक सांगतो
त्या- त्याच्यामध्ये त्याचा सहभाग होता. हे काय इकडे पडलंय, हे का आवरलं नाही, एवढाच असतो.
जग जगातल्या प्रत्येक बाईला वाटत असतं की घरात जी व्यवस्था आणि नीटनेटकेपणा असतो आपणच करतो.
पण ही वस्तुस्थिती आहे, हो की नाही Mitali? You agree with me, right?
तसं नाही.
मला घरी जाऊन जेवायचंय, मी नाही नाही म्हणू शकत आता.
काय व्यवस्थितपणाची व्याख्या म्हणजे काय? ते कपडे काढायचे, घडी घालायचे नीट असे एकावर एक, आणि परत तिथेच ठेवायचे. ह्याच्यात काय स्वच्छता आली मला काय कळत नाही.
म्हणजे सगळ्या पुरुषांनी टाळ्या वाजवल्या त्याला.
वा वा,
फक्त फक्त घडी घातलेला पसारा.
क्या बात है, किती भारी. आणि आता मला विचारायचंय, तुमच्या घरातली तुमची आवडती जागा कोणती? दोघांची, म्हणजे प्रत्येकाची वेगवेगळी असू शकते किंवा दोघांची एकच सुद्धा असू शकते.
एकत्र.
तुमची आवडती जागा?
तू सांग तुझी. ऍक्च्युली आमच्या घरात आमचा हॉल आहे ना, ह्याच्यासाठी मी स्पेशली तिकडे एक अशी चेअर आणली, म्हणजे राजांचं सिंहासन वगैरे कसं असतं ना, तशी एक स्पेशल चेअर आहे ज्याच्यामध्ये तो बसतो.
हा,
आणि कधीतरी चुकून मी माझा फोन समजा चार्ज झाला तिकडे बसले की येईल का, Get up from there. अरे म्हणजे he has to, nobody has to sit in that chair. So I think ती त्याची लाडकी जागा असावी.
हा.
आणि जेव्हा आणि काही नवीन आणलं की अशोकची पहिली कटकट असते. हां, म्हणजे समोर ते स्टूल, आता हे स्टूल कशाला इकडे, सनीला फिरायला जागा नाही, सगळं घरातलं महत्व कोणाचं सनीपाशी. आणि मग नंतर he so happy to put his pull his feet on that stool and sit like that. Exactly त्याच्या समोर जो सोफा आहे त्याच्यावरती माझी जागा असते, त्याच्यावरती माझं नाव लिहिलेलं आहे.
हा हा
सो तो समोर बसलेला असतो, तो त्याचं पुस्तक वाचतो, मी इथे बसलेली असते. मला प्रचंड क्रॉसवर्ड सोडायला आव- आवडतात आणि सतत फोनवर बोलायला आवडतं. त्याच्यामुळे मी समोर बसून मी फोनवर बोलत असते आणि क्रॉसवर्ड सोडवत असते, मधून मधून एकमेकांशी बोलत असते. मग एक दिवस कधीतरी तो मला म्हणतो, अरे मला तुझे दोन्ही कान दिसत आहेत असं.
वा वा, क्या बात है, वा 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 वा.
पण एका गोष्टीबद्दल मी हिचं निश्चित अभिनंदन करीन
हा,
की त्या घरात मला बसण्यासाठी एक जागा तरी हिने दिली, केवढी मोठी गोष्ट आहे ही.
बरोबर आहे.
मग
लोक लोक काय करतात, लोक आपली सीट वाचवण्यासाठी रुमाल टाकतात, आपण टॉवेल टाकतो. ही महत्वाची.
टॉवेल नाही, कधी कधी आपण टॉवेल गुंडाळतो पण हा, असं सांगू नको की टॉवेल टाकून चाललोय, असं नाही.
एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. हा संवाद किती गाजलाय हे मला आता विचारायची गरज नाहीये किंवा सांगायचीही गरज नाहीये. तसंच कधी अशोक सराफ इथेच राहतात का असं कोणी कधी तुम्हालाच विचारलंय?
मला विचारलंय, मला एकाने बोर्ड करून दिलाय,
होय.
धनंजय माने
धनंजय माने इथेच राहतात असा एक बोर्ड दिलाय आणि तो बोर्ड मी ठेवलाय कपाटावर.
आमच्या घरात आल्या आल्या पहिल्यांदा तो बोर्डच दिसतो.
हा,
वर ओरिजिनल कॉमेडियन म्हणून, ओरिजिनल.
वर्जिन आहे, क्या बात है,
ओरिजिनल कॉमेडियन. पण अ, तुम्हा सर्वांना आम्हा दोघांतर्फे तुम्हा सगळ्यांना तुम्ही छान नवीन घरात जाताय. अ, ह्या वर्षीचा पाडवा, दिवाळी सगळं नवीन घरात तुम्ही साजरे करणार आहात. तुम्हाला आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा. आणि बघू कदाचित इतक्या वर्षांनी सुद्धा एखादं सुगीचं घर घेऊ.
वा वा. तर
आला परत प्रॉब्लेम आता. ठीक आहे, आपण बघू काय ते. एकंदरीत म्हणजे बघितल्यानंतर असं वाटतं की काहीतरी चांगलं हे असेल त्यांचं असं वाटतं.
नक्कीच नक्कीच.
कधी घेऊया आपण नवीन.
आणि सुगी परिवाराला सुद्धा आमच्या खूप खूप शुभेच्छा. असेच छान छान प्रोजेक्ट्स करत राहा आणि असंच लोकांना तुम्ही त्यांचं हक्काचं घर मिळवून देत राहा.
क्या बात है,
मी तुम्हाला खरंच धन्यवाद देईन की तुम्ही तुमच्या सगळ्या ब-, ब-, जे तुमचे टेनंट्स आहेत त्यांचं चेहरा सतत आनंदाने हसरा ठेवलात, त्याबद्दल मला तुमचं अभिनंदन करायचं आहे. Thank you very much. Thank you.
वा वा.
अशोक मामा, निवेदिताताई, तुमच्याकडून या सर्व कुटुंबांना यशाची आणि सुखी संसाराची गुरुकिल्ली तर मिळालीच आहे, पण आज इथे एकशे साठहून अधिक कुटुंब उपस्थित आहे. वेळेचा अभाव आहे, अ, आपण सगळ्यांनाच मंचावर बोलवू नाही शकत, पण तुम्हा सगळ्यांचं प्रतिनिधी, तुमच्या सगळ्यांचे प्रतिनिधी म्हणून जी पहिली बारा कुटुंब ज्यांनी सुरुवातीला सुगी परिवार सुगी परिवारावर विश्वास ठेवला त्यांना मंचावर बोलवून त्यांच्या नवीन घराची प्रतिकात्मक किल्ली दिली जाणार आहे.